शरीर तंदुरुस्त ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर खेळलं पाहिजे. ते खेळलं म्हणजे खेळामध्ये विशेष करून कुस्ती हा खेळ आपला अतिशय पुरातन आहे, जुना आहे. आणि आपण बघतात की आता गेल्या वर्षी जामनेरला आपण अतिशय भव्यदिव्य अशा कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. देशभरातून मल्ल आले होते, अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपासून सर्व मल्ल जे सगळे त्या त्या राज्यातले केसरी आहेत, हिंद केसरी आहेत, भारत केसरी आहेत, काय काय ते सगळे सगळे त्या ठिकाणी आलेले होते. आणि सुंदरसं आयोजन आपण मागच्या वर्षी केलं होतं. पण यापेक्षा यावर्षी अतिशय मोठं आयोजन त्या ठिकाणी कुस्त्यांचं आपण केलं आहे. देवा भाऊ केसरी म्हणून आपण या स्पर्धेला नाव मागच्या वेळेला दिलं होते आणि आता यावेळेला या ठिकाणी दिलेले आहे. आणि अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान म्हणजे जवळपास 8 देशातले पैलवान या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढे पैलवान एकाच ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र केसरी जवळपास 7-8 महाराष्ट्र केसरी जे आपले मागचे ते सुद्धा सध्या या ठिकाणी येणार आहेत आणि कुस्तीमध्ये सहभागी होणार आहेत. हिंद केसरी असेल, रुस्तमे हिंद असतील, सगळे पैलवान हे या ठिकाणी जामनेरला येणार आहेत. एक छोट्याशा तालुक्यामध्ये एवढे मोठे पैलवान मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा कुस्त्या आजपर्यंत कधी झाल्या नाही आणि देशामध्ये सुद्धा अशी पहिली वेळ असेल की आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये यात विशेष एक माझी लाडकी बहीण या हे स्लोगन आम्ही हातात घेतलेलं आहे आणि त्यामुळे या बहिणींना सुद्धा या स्पर्धेमध्ये आता आम्ही त्याचा समावेश केलेला आहे. देशभरातून आमच्या महिला कुस्तीपटू या ठिकाणी येणार आहे. मुलींना प्रेरणा मिळावी, व्यायामाची प्रेरणा मिळावी, कुस्ती गेम हा वाढावा, खेळ वाढावा, यासाठी आम्ही मुलींची सुद्धा कुस्ती स्पर्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या देशातून महिला चांगल्या ज्या कुस्तीपटू तिथल्या नामांकित त्या या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जामनेरसाठी, जिल्ह्यासाठी, महाराष्ट्राच्या अतिशय अभिमानाचा क्षण असेल. या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदय हे सुद्धा येणार आहेत. ते सुद्धा 2-3 तास या ठिकाणी बसून कुस्त्या त्या ठिकाणी बघणार आहेत. माननीय उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब अजितदादा त्यांना मी त्या ठिकाणी विनंती करतोय. अनेक मान्यवर या कुस्ती स्पर्धांना या ठिकाणी येतील.
भाऊ, जामनेरचे क्रीडा आणि कुस्तीप्रेमी वाट बघतायत की आपल्या जामनेरमध्येही आपण कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार आहात? तर
जामनेरमध्ये आपण मी स्पोर्ट्स मिनिस्टर असताना 40 कोटी रुपये जिमसाठी घेतलेले आहेत, ते आलेले आहेत. त्याचं टेंडर आता शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त जागेची थोडी अडचण होती, कारण यासाठी 5-6 एकर आपल्याला जागा पाहिजे. पण आता शासनाकडे म्हणजे शासकीय जागा आपली आता कुठेही शिल्लक या ठिकाणी राहिलेली नाही. पण आता रेल्वेची जागा आपण हस्तांतरित करतोय, कारण आता रेल्वे बंद झालेली आहे, PJ जुनी छोटी नॅरो ट्रॅक होता तो, आणि त्यांची जवळपास 20-22 एकर जागा आहे ती शिल्लक आहे, ती आपण ताब्यात घेऊन त्या ठिकाणी एक सुंदर असं स्टेडियम 40 कोटी रुपयाचं, खरं म्हणजे तालुक्याला 5 कोटी चालू आहेत, पण आपण 40 कोटी रुपये या क्रीडा संकुलासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत. लवकरच आपण ते उभं करू.
तो या स्पर्धांमध्ये जे कुस्ती स्पर्धांमध्ये आता गेल्या वेळचा अनुभव होता केसरीचा की पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज बारबाक्षे यांच्यातली जी स्पर्धा झाली त्यात त्याने पराभव झालेला नाही, अन्याय अन्याय झाला असा आरोप केला, पाठ पूर्णपणे टेकली नव्हती असे सुद्धा निकाल आले.
पंचावन्न.
त्यामुळे या स्पर्धेवर खूप मोठी टीका झाली, कुस्ती स्पर्धेवर. अशा पद्धतीचा प्रकार टाळण्यासाठी आपल्याकडे नेमकी कशी व्यवस्था असणार आहे काय?
महाराष्ट्र केसरी ही अतिशय मानाची स्पर्धा आमच्याकडे झालेली असते. महाराष्ट्र केसरी आपल्याला याची कल्पना आहे आणि ती स्पर्धा असताना पंचाच्या निर्णयावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. आणि आता मी पण लहानपणापासून कुस्तीगीर आहे. मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये चांगला कुस्ती माझ्या वजन गटात खेळत होतो, राज्यात खेळत होतो. पण याच्यावर मी काही टीका टिप्पणी करणार नाही. पण या ठिकाणी जामनेरला आपण अतिशय बारकाईने अतिशय चांगल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच राष्ट्रीय स्तरावरचे आपण या ठिकाणी आहेत, राज्यातले आहेत, ते मोठे पंच आपण या ठिकाणी आणलेले आहेत. आणि या ठिकाणी कुठलाही असा प्रकार होणार नाही किंवा कोणाला तक्रार करायला वाव राहणार नाही, असे निकाल आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. काही वेळा दोन मतं असू शकतात, पण तरीसुद्धा या संदर्भामध्ये काही कोणाची तक्रार राहणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
भाऊ, नॅरो ट्रॅकचा जर विचार केला तर नॅरो ट्रॅकच्या आजूबाजूला आंब्याची झाडं आणि घरं बांधल्या जात आहेत, अतिक्रमण केलं जात आहे, कारण रेल्वेचा भाव तिपटीनं मिळावा या अनुषंगाने काही शेतकरी त्या ठिकाणी बागा तयार करतात.
भाऊ, शिवनाथ राक्षे.
मला वाटतं गुगल मॅपिंग असतं, मागच्या वर्षी काय होतं, त्याच्या आधी काय होतं, हे सगळं आपल्याला तेव्हा कळतं आहे. आता असं पूर्वीसारखं राहिलं नाही आहे. झाडं लावली लगेच आता उद्या मोजणी करताय ना झाडं लावा, असे प्रकार राज्यामध्ये मी इरिगेशन मिनिस्टर होतो त्यावेळेला झालेले आहेत. पण त्याच्यामध्ये सगळं गुगल मॅपिंग आहे, सगळे मागचे सॅटेलाईटवर आपण ते सगळे बघतो आहोत. मला वाटतं अधिकारी त्या संदर्भामध्ये खबरदारी घेतील.
हो, आपण एक कुस्ती खेळाडू आहे. आपण जर सध्या या दिवसात कुस्ती खेळायचं ठरवलं तर अपोजिटला कोण आवडेल खेळण्यासाठी?
चला, आता कोणी राहिलं नाही ते पैलवान इथे. <laughs> मी म्हणणारे पहिला स्वतःची होऊन गेलेले आहेत.
नाव ना घेता खडसेंना टोला हा.
कोणाला अजिबात नाही, आमचे खूप चांगले संबंध आहेत.
धक्का न लावता त्यांना तुम्ही धोबी पछाड दिली.
चला, मला वाटतं समजायला दिसतंय.
भाऊ
हे
दाखव, फोटो काढून फोटो, हां, क्लिक करून.
मागे पोस्टर लागलेलं आहे, ते हे पोस्टर आहे. स्वतः देवेंद्रजी या ठिकाणी येणार आपल्याला कल्पना आहे.
भाऊ, तारीख काय? तारीख.
उभं राहून घेऊ ना भाऊ.
16 तारीख, 16 तारखेला सकाळी 11 वाजता या कुस्ती स्पर्धांना या ठिकाणी आम्ही सुरुवात करू. त्याचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे.
मुख्यमंत्री महोदय केव्हा येणार आहे भाऊ?